तुला मुलगा हवाय ना?
कुठे न पाहिले.
होईल मुलगा.
आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या घराला लक्ष्मीची किंमत कळते त्याच घरात नारायण येतो. घेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.
तर हाय हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो आणि नमस्कार. मी प्रियंका सोगेवाड पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर आज आम्ही संध्याकाळी मस्तपैकी जाणार आहे श्री स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये. आणि बाळाच्या तुम्हाला सांगितलं होतं ना, बाळाची तब्येत थोडी बरोबर नाही आहे, त्यामुळे त्याच्यासाठी प्रार्थना करायला तिथे जाणार आहे आम्ही.
चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे. पण मग तिकडं जायच्या पहिले मावशीकडे जायचं आहे, कारण मावशी ना महादेवाच्या मंदिरात गेली होती आणि पिल्लूसाठी तीर्थ घेऊन आलेली आहे. तर मला म्हणे प्रियंका एकदा घेऊन जा म्हणे तेवढं. तर मग आधी अगोदर आम्ही मावशीच्या घरी जाणार आहे. रात्रीचे बघा आठ वाजले आहेत. आता पटकन आम्हाला केंद्रामध्ये जायचं म्हणजे बंद होऊ नये, त्याच्यामुळे म्हटलं पटपट फास्ट चला तुम्ही, पटकन आपण तीर्थ घेऊ म्हटलं. आणि मग घरी नेऊन परत ते मम्मीच्या घरी नेऊन ठेवायचं आणि मग तिथून जायचं. हे बघा आमच्या इकडचा रस्ता किती खराब आहे सध्या, ते पाईप वगैरे खणणं वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं फार खराब झाला आहे रस्ता. काय लहान लेकराचं दुखणं म्हटलं का माणसाचे हातपाय असे गळून जातात, असं लहान लेकराला म्हणजे काही दुखणं नसू नये. आता डॉक्टरांकडे तर इलाज करतोच आहे, पण मग आता कसं म्हणतात ते दवा दुवा दोन्ही पाहिजे असतं ना बाळासाठी, त्याच्यामुळं आता दुवा करण्यासाठी जाते. मी तर कधी मंदिरात वगैरे याच्या आधी गेले नाही, पण मी आज स्वामींच्या भेटीसाठी जाते आहे. आणि म-, माणसं म्हणतं ना की देव जेव्हा बोलवतो तेव्हाच आपण जातो, असं मम्मी माझी म्हणती. तर मग बहुतेक मला स्वामींनी बोलवलं पिल्ल्याच्या काही येणं होणं आहे की नाही. हे बघा इथं पाणीपुरीचा जो गाडा होता ना, तिथं आम्ही रोज पाणीपुरी वगैरे खायला यायचो.
आता वन साईड
मग तिथं आम्ही सगळेजण मस्तपैकी आणि लाईव्हला वगैरे मी असायचो ना, तर ह्याच रोडने आम्ही जात असायचो लाईव्हला.
बदल.
ते सगळे विचारायचे ना तुम्ही कुठे आहे, तुम्ही कुठे आहे. बघा हाच रोड आहे तो.
मित्रांनो, तर मी आता मावशीच्या घरी येईलच थोड्या वेळात. आणि श्री स्वामी समर्थाचं केंद्र काही जास्त लांब नाही, तरी आमच्या घरापासून जर म्हणायला गेलं दीड ते दोन किलोमीटर असेल श्री स्वामी समर्थ केंद्र. आणि मी सकाळी जाणार होती केंद्रामध्ये, पण मला ते काही रस्ता आठवतच नव्हता, कारण मी लई दिवस झाले म्हणजे गेलेच नाही, एकदाच पाहिलेलं आहे ते पण लांबून. आणि त्याच्यामुळे मला काय रस्ता जवळजवळ आठवतच नव्हता.
इथून टर्न घ्या आता.
आणि यांना माहिती नाही, हे हमखास जात राहता, त्याच्यामुळे म्हटलं हे घरी आले की मगच जाते, नाहीतर मला सकाळी जायचं होतं दहा वाजता गुरुवारच्या दिवशी.
मावशी इकडचा रस्ता लय सुपर हिट आहे.
आणि मी ब्लॉग लेट अपलोड करते म्हणून आज शुक्रवारच्या दिवशी मी अपलोड करते. हे बघा माझ्या मावशीकडचा रस्ता, हा तर रस्ता लई सुपर हिट आहे.
इथून रस्ता बंद आहे काय हो?
पाऊस वगैरे आला तर पूर्ण असं चिखल गाळा वगैरे होऊन जातो. आता पटकन मावशीच्या घरी जाते आणि तीर्थ वगैरे घेऊन येते. समोर एवढा मोठा ते हे होतं, तर आम्हाला वाटलं रस्ताच बंद आहे, तिथून पायी पायी जावं लागतं काय माहिती. परत मग उशीर व्हायचं भीती वाटत होती.
अंधार आहे इकडं पूर्ण.
आलं आता माझ्या मावशीचं घर. हे बघा आता इथं माझ्या मावशीचं घर आहे. हे इथं घर आहे. आता पटकन मी जाते घरामध्ये आणि तीर्थ घेऊन येते, म्हणजे कसं उशीर होणार नाही जास्त. पहिलेच आधीच लेट झालं आणि त्याच्यामध्ये मग मावशी म्हणे आत्ताच घेऊन जाय म्हणे. मग पटकन हे इकडं मावशी बाय करते. मावशीला माहीत नव्हतं कॅमेरा वगैरे चालू आहे, थोडंसं घेतलं. हे आले मम्मीच्या घरी आले मी आता. म्हटलं पटकन तीर्थ वगैरे नेऊन द्या, पण मी काही डोकं वगैरे काहीच विचारलेलं नव्हतं. ते पण थोडंसं डोकं बिकं तर विचार म्हणे आणि मग चाल म्हणे. काही पिल्लू पिल्लू होते आणि घरामध्ये गेलो आता. मग म्हटलं चला थोडंसं आवरते आणि लगेच तीर्थ तिथे ठेवलं. म्हटलं तुम्ही हात नका लावू, कारण हात घरामध्ये चालत नाही ना म्हणून. मग म्हटलं पटकन आवरते. पिल्लू घरात यायला रेडी नव्हता, त्याला वाटलं मला घरीच ठेवते काय, कारण त्याला सांगत राहते मी हॉस्पिटलमध्ये चालले, मग हॉस्पिटलमध्ये चालले म्हटलं की मग तो मागं लागत नाही. तर म्हटलं नाही तो पण घरामध्ये बोर होऊन जातो ना. म्हटलं चला नाही तर आता बाय वगैरे त्यांना म्हणते मी आणि निघतो आता आम्ही. तर बघायची घाई, सगळ्यात अगोदर पुढे जाऊन लगे उभा राहतो हा.
चला पटकन वळून घ्या गाडी.
त्यांना म्हणते चला पटकन, म्हणजे कसं उशीर व्हायला नको. आता रस्त्यामध्ये आम्हाला नारळ वगैरे घ्यायचं आहे, कारण का माझ्या भाऊजींनी मला सांगितलं होतं की प्रियंका म्हणे एक नारळ घे आणि अगरबत्ती वगैरे ठेवायचं आणि एक नारळ भरेल नारळ केंद्रामध्ये ठेवायचं म्हणे, आणि आपली जी इच्छा बाळाचं जे असेल ना बोलायचं आणि नारळ वगैरे ते ठेवायचं म्हणे, अगरबत्ती वगैरे जाळायची, नारळ वगैरे ठेवायचं आणि बेलचं एक फूल आणायचं म्हणे घरी.
चला बसले, चला आपल्याला आता एक नारळ घ्यायचा आहे.
तर मग मी फूल वगैरे आता बघू काय होतं काय नाही, कारण मला एवढं काही पूजा वगैरे एवढं काही कळत नाही मला.
नारळ अगरबत्ती घ्यावं लागेल, इकडून जावं लागेल ना.
त्याच्यामुळे मग जेवढं जेवढं कळतं तेवढं तेवढं पाहते, नाही तर मग माझ्या सासूला फोन केला की मग त्या सगळं सांगता.
चला
हे बघा हा रस्ता होता, पण मला ते आठवतच नव्हतं कुठं जायचं काय जायचं. म्हणजे मी भरपूर दिवस झाले भरपूर दिवस झाले म्हणण्यापेक्षा वर्ष होऊन गेले मी लांबूनच केंद्र पाहिलं होते. त्याच्यानंतर काय मला जायची गरज नाही पडली तिथं. आता बघा इथे नारळ घेण्यासाठी थांबलेलो आहे आम्ही. त्यांना म्हटलं जा पटकन नारळ वगैरे घेऊन या.
मंदिरात आ मंदिरात चाललो ना, जे जे बाप्पाला चाललो ना आपण? त्या नाही, आपण दुसऱ्या जे जे बाप्पाला चाललो. काय खराब आहे?
हे बघा आता केंद्राचा रस्ता आलेला आहे. इथून असं टर्न मारायचा म्हणून माझ्या लक्षामध्ये होतं, पण नेमकं कुठे आहे ते मला म्हणजे डोक्यामध्ये येतच नव्हतं ते. आता हे बघा हे समोर केंद्र आहे. आता गर्दी वगैरे दिसेल तुम्हाला. हे बघा हे एवढ्या मोठ्या गाड्या वगैरे लावलेल्या आहे का. आता आलं समजा आपलं. तर आज गुरुवार असल्यामुळं खूप सारी अशी गर्दी आहे. इथे चप्पल वगैरे सोडतोय आम्ही, चप्पल वगैरे सोडायचं स्टँड आहे इथं. हे बघा आता पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू
थांबा,
म्हणजे प्रिन्स. आता हे इथं नारळ वगैरे सगळं होतं इथं, पण आम्ही तिकडूनच घेतलं ते, म्हणजे माहीत नव्हतं ना की इथं भेटतं म्हणून. ते गुरुवारच्या दिवशी असं जत्रा भरल्यासारखं प्रसाद वगैरे सगळ्या गोष्टी भेटतात इथं.
तिथं जा ना.
हे इथं वृक्ष आहे, तर इथं अगरबत्ती वगैरे लावताय ते तिकडं केंद्र आहे, पण मग तिथं ते सेवा सुरू झाली त्याच्यामुळे त्यांनी लॉक लावून घेतलं. फक्त दोन सेकंदाचा अंतर राहिला होता आमचा. दोन सेकंद जर लेट झालं असतं तर त्यांनी लॉक लावलं असतं. तर आम्ही आधीच त्याच्या आधी पोहोचलो आणि पटकन मग दोघंजणं गेलो पटकन आणि आतमध्ये नारळ ठेवून दिलं आणि अर्जंटमध्ये ठेवलं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही त्याचा. तर हे बघा इकडं पिल्लू कसं नाचतंय, एकटाच कुठं पण खेळतंय ते. तो तेवढा खुश झाला होता, लगे लयच भारी. तर तो कुठं जात होता आम्हाला तर कळत पण नव्हतं. ते म्हणायचं मम्मी इकडं खेळतो ना, आम्ही आवाज देतो परेशान, पण ते म्हणायचं खेळू दे ना, म्हटलं खेळा. सगळेच लेकरं खेळत होते ना, त्याच्यामुळे तो पण खेळत होता. इथं हे अगरबत्ती वगैरे लावताय, म्हटलं अगं तुम्ही अगोदर पूजा करा म्हटलं, मग मी करते म्हटलं नंतर.
भरपूर लोक येतात, भरपूर गर्दी असते इथं आणि जवळपास आसपासचे लोक येतात, पण आमच्या घरापासून खूप लांब आहे. आता बघा मी पूजा करते, म्हणजे ते हे काय म्हणते प्रदक्षिणा घालावं लागतं वाटतं तिथं पाच. तर मग म्हटलं कनी पाच पाच प्रदक्षिणा हात जोडून वगैरे म्हटलं याच्या आधी मी असं कधीच प्रदक्षिणा वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. पहिली वेळ होती, थोडंसं वेगळं पण वाटत होतं आणि ते पण आणि प्रसन्न पण वाटत होतं आणि खूप छान असं वाटत होतं मला. कारण का तिथं गेल्यानंतर असं मन फ्रेश, असं घरी कसं चिडचिड वगैरे राहते ना, तर तिथं थोडंफार बसलो होतो आम्ही. तर असं थोडं थोड्या वेळासाठी का होईना पण खूप असं प्रसन्न वगैरे वाटलं. आणि इथं मी प्रदक्षिणा पाच घालायला सुरुवात केली. मी पिल्लू पिल्लू म्हणत होते माझ्यासोबत ये, असं जसं पळतोय ना तू पण घाल माझ्यासोबत प्रदक्षिणा. तर तो इकडं तिकडंच हिंडतोय. तर बघा हात जोडून मग म्हटलं तू आमच्या छोट्या बाळाला पटकन बरं कर, म्हणजे मी परत येईन आणि तुझ्या केंद्रात येत राहील मी. स्वामींकडून मला खूप आशा आहे, मी खूप आशेने आले होते स्वामी स्वामींकडं खूप आशेने गेले मी. मला असं वाटतं की मला स्वामी निराश नाही करणार, आमच्या बाळाला ते लवकर बरं करतील. कारण का म्हणताना माणूस हा लालची असतो आणि ते लाल लालचीनंच माणूस जात असतो. तर मी पण स्वामींकडे लालचीनंच गेले की आमच्या बाळाला बरं कर, याच्या आधी मी कधीच गेलेलं नाही आहे. तर मग म्हटलं कनी मला आशा आहे की मला स्वामी निराश करणार नाही, कारण का मी पहिली वेळेस म्हणजे देवाधर्माला मानते, कारण मी याच्या आधी काहीच करत नाही. आता बघा मी पिल्लूसाठी, छोट्या बाळासाठी मी सगळं करायला रेडी. मला जे सांगितलं कोणी जे सांगत असेल ना मी ते सगळ्या गोष्टी करते, कारण का डॉक्टरच्या याने नाही पण मग देवाच्या याने म्हणताना दवा दुवा दोन्ही पाहिजे असतं. तर मी दवा पण देईल आणि दुवा पण देईल, सगळ्या गोष्टी करेल. पिल्लू तर खूप हॅपी आहे, खूप खुश आहे. त्याला म्हणजे असं त्याला वाटत होतं की तिथंच राहावं काय कोण होतं, तर एवढा खेळत होता तिथं, मम्मी जायचं नाही आपण इथंच राहायचं इथंच राहायचं असं चालू होतं त्याचं. आणि खरंच खूप फ्रेश आणि खूप म्हणजे खूप असं प्रसन्न वाटत होतं तिथं. तिथं आम्ही भरपूर वेळ म्हणजे असं बसलो, पण असं निघा वाटत नव्हतं तिथून, कारण का खूप छान माझ्या वाटत होतं तिथं. आणि माझ्या प्रदक्षिणा झाल्या आता पाच. पडशील बाळा.
हे बघा पूर्ण केंद्र आहे म्हणजे असं, आणि इकडं हवन वगैरे होतं आणि इकडं तर वरती सेवा वगैरे चालू आहे. ते मंदिर आहे. हे बघा ह्या साईडला हवन वगैरे होतं, म्हणजे कोणाचं हवन वगैरे असेल ना तर त्या साईडला होतं. तर पिल्लू वगैरे खूप भारी वाटत होतं पिल्लूला त्याला, तिथं ते यायला रेडीच नव्हता. म्हटलं आता चला उशीर होतोय, परत साडेनऊ वाजले होते आम्हाला जायला. तर मग म्हटलं चला आता.
आमचं किती वर
चला.
चला आपण जाऊ ना घरी आता. जे जे बाप्पा आलो ना, हे बघा इथं इथं पण नारळ ठेवत होते, आता ते बंद येते, इथं ठेवलं आहे की नाही आपण तिकडे ठेवलं डायरेक्ट मंदिरात.
जा पुढं.
नाही का न्यायचं ना देव पुत्तो न्यायचं म्हणतो.